नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर गिरणी कामगारांबद्दल अपडेट आहे ती म्हणजे हुतात्म्या गिरणी कामगारांच्या वारसांसाठीच्या सदनिका 21 घरे आगामी सोडतीत समाविष्ट. तर हुतात्मा गिरणी कामगारांच्या वारसांसाठी राखीव असलेली घोडपदेव येथील 21 घरे गिरणी कामगारांसाठीच्या 2521 घरांच्या आगामी सोडतीत समाविष्ट करण्याचा निर्णय Mhadaच्या मुंबई मंडळाने घेतला आहे. तर चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. हुतात्मा गिरणी कामगारांच्या वारसांसाठी राखीव असलेली घोडपदेव येथील 21 घरे गिरणी कामगारांसाठीच्या 2521 घरांच्या आगामी सोडतीत समाविष्ट करण्याचा निर्णय Mhadaच्या मुंबई मंडळाने घेतला आहे. राज्य सरकार आणि इतर सरकारी यंत्रणा 21 हुतात्मा गिरणी कामगारांच्या वारसांचा शोध घेण्यात अयशस्वी ठरल्याने गेली अनेक वर्षे ही 21 घरे रिक्त आहेत. त्यामुळे राज्य सरकारने ही घरे गिरणी कामगारांना सोडतीद्वारे वितरित करावी असे निर्देश Mhadaच्या मुंबई मंडळाला दिले आहेत. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात हौतात्म्य पत्करलेल्या 106 जणांमध्ये 23 गिरणी कामगारांचा समावेश होता. या हुतात्मा गिरणी कामगारांच्या वारसांसाठी राज्य सरकारने 12 वर्षांपूर्वी घोडपदेव न्यू हिंद मिल येथील 23 घरे राखीव ठेवली होती. ही घरे हुतात्म्यांच्या वारसांना मोफत देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यांच्या वारसांचा शोध घेत पात्रता निश्चिती करण्याची जबाबदारी गृहनिर्माण विभागावर सोपविण्यात आली होती. त्यानुसार गृहनिर्माण विभागाने वारसांचा शोध घेण्यास सुरुवात केली. मात्र आजवर 23 पैकी केवळ 2च वारसांचा शोध घेण्यात गृहनिर्माण विभागाला यश आले आहे. या 2 वारसांना घरांचे मोफत वितरण याआधीच करण्यात आले आहे. मात्र 21 वारसांचा शोध लागत नसल्याने 4-5 वर्षापूर्वी गृहनिर्माण विभागाने देशभरातील महत्त्वाच्या वर्तमानपत्रात वारसांची नावे प्रसिद्ध करून त्यांना कागदपत्रे सादर करण्याचे आवाहन केले होते. मात्र यानंतरही वारस पुढे न आल्याने 21 घरे रिक्तच आहेत. आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की ही जी 21 घरे आहेत ती रिक्त का आहेत. तर हुतात्म्यांच्या नावापलीकडे सरकारकडे काहीही माहिती नाही. 105 हुतात्मा असून यातील 23 हुतात्मे गिरणी कामगार आहेत. हे कामगार हुतात्मे झाले तेव्हा त्यांचे नाव, गाव, पत्ता, घरच्यांची माहिती, कोणत्या मिलमध्ये ते काम करत होते याची माहिती त्यावेळी नोंद करणे आवश्यक होते. पण अशी कोणतीही नोंद सरकार दरबारी नाही. ज्यांनी महाराष्ट्रासाठी आपले प्राण दिले त्यांची स्मारके उभी करण्यात आली आहेत, पण त्यांची कोणतीही माहिती वा त्यांच्या वारसांची नोंद नसावी ही एक मोठी शोकांतिका असल्याची प्रतिक्रिया त्यावेळेस हेमंत राऊळ गिरणी कामगार नेते यांनी व्यक्त केली होती. ही माहितीच नसल्याने 9 वर्षात केवळ 2च वारसांना घरे देता आली.
आम्हीही आमच्या परीने शोध घेतला असे म्हणजे त्यावेळेस हेमंत राऊळ यांनी म्हटले होते, पण यात काही यश येताना दिसत नाही. एकतर हे कामगार हुतात्मे झाले तेव्हा त्यातील अनेकजण तरुण होते. ते एकटे नोकरीसाठी मुंबईत राहत होते. त्यांची कुटुंबे बाहेर गावी होती. त्यामुळे त्यांचे वारस कोण याची कोणतीही नोंद नाही. तर महत्त्वाचे म्हणजे काही 2-4 वारस पुढे आले, पण त्यांच्याकडे कोणतेही पुरावे नसल्याने ते वारस असल्याचे स्पष्ट न झाल्याने ते अपात्र ठरवल्याचेही चित्र आहे. एकूणच 23 पैकी 2च वारस सापडले असून आता गृहनिर्माण विभागासह कामगार विभागाने हात टेकत वारस काही सापडत नसून शोध मोहीम बंद असल्याचे Mhadaला कळवल्याची माहिती Mhada Mumbai मंडळातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली होती. दुरुस्तीसाठी निविदा. ही घरे सर्वसामान्य गिरणी कामगारांना सोडतीद्वारे उपलब्ध करण्याबाबतचा प्रस्ताव 2021मध्ये गृहनिर्माण विभागाकडे पाठविण्यात आला होता. हा प्रस्ताव मान्य करून राज्य सरकारने घोडपदेवमधील 21 घरे गिरणी कामगारांच्या सोडतीत समाविष्ट करावी असे पत्र गृहनिर्माण विभागाने 19 जून 2023 रोजी Mhadaला पाठविली. MMRDAच्या भाडेतत्वावरील गृहप्रकल्पातील 2521 घरे Mhadaला सोडतीसाठी उपलब्ध असतील. या घरांच्या दुरुस्तीसाठी MMRDAने निविदा मागविल्या आहेत. या वर्षात 2521 गिरणी कामगारांच्या घरांची सोडत मार्गी लावण्याचे मुंबई मंडळाचे नियोजन आहे. याच सोडतीत ही 21 घरे समाविष्ट केली जातील. तर यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की 2521 घरांची जी सोडत आहे ती यावर्षी निघेल, परंतु यावर्षी कधी निघेल ते काही यात सांगितलेलं नाही आहे. सो हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.